हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे महिलांचा पर्सनल हायजिन. आपण कितीही शिक्षण घेतलं, प्रगती केली तरी अजूनही या विषयावरती खुलेपणाने बोलायला लाज वाटते. पण खरं पाहिलं तर आपलं आरोग्य, आपला आत्मविश्वास आणि आपली सोय यासाठी या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आज मी तुम्हाला काही अशी प्रोडक्ट सांगणार आहे जी महिलांच्या दैनंदिन आयुष्यात खूप उपयोगी पडतील. आपल्याला अनेकदा प्रवासात, पिकनिकला, नातलगांच्या घरी किंवा खास करून सार्वजनिक टॉयलेटमध्ये मोठ्या समस्या येतात. अस्वच्छ टॉयलेटमुळे इन्फेक्शन होण्याचा धोका वाढतो. पण आता काळजीची गरज नाही, कारण हे stand and pee device महिलांना कुठेही travel, office, road trip, toilet सीटला हात न लावता किंवा बसल्याशिवाय वापरता येते. फक्त या डिवाइडच्या मदतीने तुम्ही सोयीस्करपणे उभे राहून टॉयलेट करू शकता. यामुळे युरिन इन्फेक्शनचा धोका कमी होतो. प्रवासात खूप सोयीस्कर हे डिवाइड आहे, इझी तुम्ही कॅरी करू शकता. आणि मेन महत्त्वाचं सांगायचं म्हणजे रिपीटसुद्धा याचा वापर आपण करू शकतो. छान वॉश करून त्याच्या पाऊचमध्ये आपण ठेवून द्यायचं, म्हणजे त्याला काहीही होत नाही. आणि जर असं वाटत असेल की आता हे जास्त खराब झालं आहे तर कोमट पाणी किंवा गुणगुणं पाणी करून त्या पाण्यामध्ये हे स्वच्छ धुवून घ्यायचं. तर हे डिवाइड ऑनलाईन कोणत्याही वेबसाईटवरती मिळून जाते आणि प्राईस बघायला गेलात तर एकदम स्वस्त. पण तुम्हाला सांगू का, भरपूर फायदेमंद आहे. जर तुम्ही ट्रेनमधून प्रवास करत असाल किंवा एरोप्लेनमधून प्रवास करत असाल किंवा सार्वजनिक जी जी टॉयलेट आहेत ना, त्याच्यासाठी हे भरपूर फायदेमंद आहे. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की आता पब्लिक एरियामध्ये गेल्यानंतर इंडियन टॉयलेटना खूप कमी निदर्शनास येतात. वेस्टर्न टॉयलेटच आपल्याला जास्त बघायला मिळतात आणि त्या वेस्टर्न टॉयलेटवरती जाऊन बसायचं म्हटलं की भरपूर घाण वाटते, कारण की कोणी येऊन बसून गेला असेल ते इन्फेक्शन होण्याची भीती आहेच. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये जे जे मी प्रोडक्ट तुम्हाला दाखवलेत ना, आपलं पर्सनल हायजिन मेंटेन ठेवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन होऊ नये त्याच्यासाठी ही भरपूर फायदेमंद आहे. तर तुम्ही नक्की बाय करा. आणि शॉपिंग ज्या वेबसाईट आहेत ना, मिंत्रा, अमेझॉन, मिशो, फ्लिपकार्ट याच्यावरती अगदी कमी प्राईसमध्ये हे आपल्याला अवेलेबल आहे आणि घरपोच येते. इझिली तुम्ही हे कॅरी करू शकता. जर कुठे प्रवासाला तुम्ही निघाला असाल ना, तर तुमच्या बॅगमध्ये अगदी छोट्याशा कप्प्यामध्ये हे कुठेही बसून जाते.
आणि मेन महत्त्वाचं तुम्हाला सांगते, जर तुम्ही वयस्कर झालेले असाल किंवा तुम्ही प्रेग्नेंट असाल, तुम्हाला वाकता येत नाही, सांधेदुखीचा त्रास असेल, गुडघेदुखीचा त्रास असेल, बसता येत नाही, वाकता येत नाही, तर त्या लोकांसाठी ना हे प्रोडक्ट भरपूर फायदेमंद आहे. तर चला आता मी तुम्हाला दुसरं प्रोडक्ट दाखवते, त्यामधीलच आहे, पण हे डिस्पोजर आहे, म्हणजे याचा एकदा वापर करून तुम्ही फेकून देऊ शकता आणि हे अगदी कमी प्राईजमध्ये येतं आणि लाईट वेटसुद्धा, म्हणजे बॅगेमध्ये कुठेही इझिली बसून जाईल. तर हे ते तुम्ही पाहू शकता, ह्याचा जो बॉक्स आहे तर त्याच्यावरती ना सगळी माहिती दिलेली असते की हे आपण कसं वापरायचं, एकदा वापरून फेकून द्यायचं किंवा हे प्रोडक्ट कोणी वापरणं गरजेचं आहे आणि हे वापरल्यामुळे कोणता कोणता धोका टाळता येतो, ह्या सगळ्या गोष्टी ना ह्या बॉक्सवरती दिलेल्या असतात. आणि तुम्ही इथे पाहू शकता एका बॉक्समध्ये खूप सारे फनल आलेले आहेत आणि वापरायलासुद्धा एकदम इझी, म्हणजे जो निमुळता भाग आहे ना तर तो टॉयलेटच्या सीटकडे करायचा आणि जो मोठा साईड भाग आहे तर तो आपल्या साईडला ठेवायचा. म्हणजे कसं वापरायचं हे सुद्धा त्या बॉक्सवरती लिहिलेलं आहे. आता काही वेगळं सांगायची गरज नाही, तुम्ही ती माहिती वाचून याचा वापर करू शकता. आणि खूप साऱ्या महिलांना याचा वापर करतायत, कारण की तुम्हाला सांगू, मी ज्यावेळेस हे प्रोडक्ट बाय करत होती ना तर त्यांचे रिव्ह्यू पाहत होती आणि इतक्या साऱ्या महिलांनी रिव्ह्यू टाकलेत, म्हणजे तुम्ही विचार करा वेल एज्युकेटेड महिला याचा वापर सार्वजनिक ठिकाणी जरूर करत असणार. तर आपण सुद्धा आपल्या शरीरासाठी करणं फार महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. गृहिणी असलो म्हणून काय झालं, पण आपण कधी ना कधी सार्वजनिक टॉयलेटमध्ये जातो, आपल्याला जावं लागतं, तर ह्या अशा वस्तूंचा वापर जरूर करा. आता तुम्हाला इथे दाखवते toilet seat cover. Public toilet वापरताना आपल्याला नेहमी एकच भीती वाटते, सीट स्वच्छ आहे का? जंतू, इन्फेक्शन आणि अस्वच्छता टाळण्यासाठी हे भरपूर फायदेमंद सीट कव्हर आहे. तर हे प्रोडक्ट म्हणजे साधं आणि खूप उपयुक्त प्रोडक्ट आहे, कमी प्राईसमध्ये आपल्याला मिळून जाते. तुम्ही जेव्हा सार्वजनिक टॉयलेटमध्ये जाता तेव्हा फक्त हा पेपर सीटवरती ठेवायचा आणि मग याचा वापर तुम्ही करू शकता. आपली त्वचा सीटला स्पर्श करत नाही, जंतू, बॅक्टेरिया आणि इन्फेक्शनचा धोका कमी होतो. प्रवासात मॉल्स, एअरपोर्ट, रेल्वे स्टेशनसारख्या ठिकाणी खूपच उपयोगी आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. फक्त इथे मी तुम्हाला सांगेल की ही सीट घेताना म्हणजे सीट कवर घेताना वॉशेबल असणारी घ्या, म्हणजे वॉश करून आपल्याला रिपीट रिपीट वापरता येईल, कारण का हे डिस्पोजर आहे, म्हणजे एकदा वापरून तुम्ही फेकू शकता. कसं तुम्हाला जसं पॉसिबल आहे ना तसं. पण मी इथे तुम्हाला सांगेल की जे डिस्पोजर असतं ना तर त्याचा कमी वापर करा, कारण का त्याच्यामुळे भरपूर कचरा होतो आणि तो कचरा होऊ नये म्हणून तुम्ही रिपीट रिपीट वापरता येईल असं सीट कवर घ्या. जर फ्लॅशेबल असेल ना तर फ्लॅश करून इझिली आपण आपल्या बॅगमध्ये कॅरी करू शकतो. आता महत्त्वाचं तुम्हाला सांगते, पब्लिक टॉयलेटमध्ये सार्वजनिक ठिकाणी जे जे प्रोडक्ट आपण वापरतोय तर ती वापरून झाल्यानंतर हँड वॉश करायला विसरू नका, कारण की याच्यामुळे सुद्धा इन्फेक्शन होऊ शकतं. म्हणून आपल्यासोबत सोप पेपर असू द्या, सॅनिटरीज असू द्या, काही ना काहीतरी ठेवा किंवा वाईप्ससुद्धा असतात, तर ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवलेत. आता मी तुम्हाला पुढचं प्रोडक्ट दाखवते, पॅन्टी लायनर. हे महिलांना, मुलींना खूप गरजेचं आहे.
कॉटनचं पॅन्टी लायनरसुद्धा अवेलेबल आहे किंवा हे असं डिस्पोजरसुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता किंवा तुमच्या जवळच्या मेडिकलमधूनसुद्धा घेऊ शकता. पण हे प्रोडक्ट ना भरपूर महत्त्वाचं आहे. महिलांच्या अंगावरून व्हाईट पाणी जातं, व्हाईट डिस्चार्ज होतो आणि त्याच्यामुळे इरिटेशनसुद्धा होतं, इन्फेक्शनसुद्धा होऊ शकतं. म्हणून हे असं जे पॅन्टी लायनर आहे ना, तर त्याचा वापर करा, त्याच्यामुळे इन्फेक्शनचा धोका टाळता येतो. जर तुम्ही ट्रेनमधून 2 दिवसाचा प्रवास करत असाल, एरोप्लेनमधून प्रवास करत असाल आणि जर तुम्ही पॅन्टी लायनर नाही लावलं तर इचिंग होते, इन्फेक्शन होतं. जी पॅन्ट घातली तर ती ओली होऊन आपल्या मांड्यांनासुद्धा घासली जाते आणि मग जखम होण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून तुम्हाला सांगते, जर तुमची मुलगी असेल, तुम्ही स्वतः ह्या अशा पॅन्टी लायनर जर वापरत असाल ना, तर एकदम आरामदायी फील झाल्यासारखं वाटतं. म्हणजे पॅन्ट ओली होण्याचा प्रश्नच नाही किंवा आपल्या मांड्यांना घासण्याचा सुद्धा प्रश्नच येत नाही. मग तुम्ही इथे डिस्पोजर पॅन्टी लायनरसुद्धा बाय करू शकता, नाहीतर मग कॉटनचे कपड्याचे पॅन्टी लायनरसुद्धा मिळतात, ते वॉश करून आपण रिपीट रिपीट वापरू शकतो. तर याचा स्मेल खूप छान येतोय आणि जर तुम्ही कपड्याचे वापरत असाल ना, तर ते स्वच्छ धुवून मस्त उन्हामध्ये सुकून त्याचा वापर करू शकता. आता इथे मी तुम्हाला पुढचं प्रोडक्ट्स दाखवते. प्रवासामध्ये भरपूर फायदेमंद हे Wipes ना आपल्यासोबत असलेच पाहिजे. जर तुम्ही पब्लिक एरियामध्ये सारखा प्रवास करताय, म्हणजे तुमचा जास्त संपर्क येतोय, तर तुम्ही असे Wipes ठेवा. अगदी वेगवेगळे फ्लेवर्समध्ये हे Wipes मिळून जातात. आपले हात क्लीन करण्यासाठी याचा वापर केला जातो आणि याच्यामध्ये फ्लेवर्स वेगवेगळे असल्यामुळे स्मेलसुद्धा छान येतो. म्हणजे आपण पब्लिक एरियामध्ये जातो, इतर लोकांचा संपर्क आलेला असतो बऱ्याच ठिकाणी, दरवाजा म्हणा किंवा बसचा दरवाजा, सीट, खूप अशा जागा आहेत तिथे लोकांचा संपर्क येतो आणि आपलासुद्धा संपर्क तिथे येऊन जातो, म्हणून इन्फेक्शन होऊ शकतं. तर ते टाळण्यासाठी असे Wipes आपल्यासोबत प्रवासामध्ये खास करून असावेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे जे प्रोडक्ट्स मी तुम्हाला दाखवले तर ते सगळे ऑनलाईन बाय केलेत. सगळ्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच आणि कोणतंही प्रमोशन नाही आहे, कारण का हे मी माझ्यासाठी खरेदी केलेले आहेत वस्तू. तर चला आता पुढचं प्रोडक्ट तुम्हाला दाखवते. खूप महिलांचा, मुलींचा प्रश्न आहे की आपल्या प्रायव्हेट पार्टमध्ये येणारा स्मेल, तर यावरती उपाय. जर तुम्हाला ही समस्या होत असेल तर तुम्ही काळजी करू नका, कारण हे सामान्य आहे, नॉर्मल आहे आणि यावरती योग्य हायजीन ठेवलं तर सोपं उपाय कोणताच नाही. सर्वप्रथम आपण बघूया स्मेल येतो का. हलकासा नॅचरल वास येणं अगदी सामान्य आहे, पण जास्त तीव्र स्मेल येण्याची काही कारणं असू शकतात. पिरियड्स दरम्यान जास्त वेळ पॅड न बदलल्यामुळे वास येऊ शकतो किंवा घाम येणे, टाईट कपडे वापरणे, पांढरा पिवळा डिस्चार्ज होणे, त्याच्यामुळे सुद्धा स्मेल येऊ शकतो. आणि आपल्या प्रायव्हेट पार्टचा जास्त स्मेल येत असेल तर डॉक्टरांची व्हिजिट घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला सांगते, जर नॉर्मल असा स्मेल येत असेल आणि त्याच्यावरती काही सेफ प्रोडक्टसुद्धा मार्केटमध्ये मिळतात, तर इथे मी नमयाचं तुम्हाला दाखवलं आहे. तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने सुद्धा घ्या किंवा तुम्ही जर वापरत असाल त्याच्यामुळे तुम्हाला कोणती इचिंग, इरिटेशन जर होत नसेल ना, तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे जे नमयाचं आहे ना, तर याचा स्मेल ना, जर तुम्ही विको टर्मरी जर लावले असेल ना तर तसा स्मेल येतो आणि लाईट आहे, तर इझिली ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तुम्ही बघा, जर तुम्हाला सूट होत असेल तर मी लिंक देते, वापरू शकता. नाहीतर मग तुम्ही VWash वापरू शकता, एव्हरटीनचं वापरू शकता. हे जे बनवलेलं आहे ना, तर आपल्या प्रायव्हेट पार्टचा स्मेल येतो त्याच्यासाठीच ही प्रोडक्ट बनवलेले आहेत, म्हणून तुम्ही इझिली वापरू शकता. आता इथे मी तुम्हाला दाखवते, आपल्या पिरियडमध्ये आपण सॅनिटरी पॅड वापरतो. तर इतके सारे सॅनिटरी पॅड माझ्याकडे खूप दिवसापासून जमलेले आहेत, याचा वापर मी बिलकुल करत नाही, कारण मी तुम्हाला मगाशी सांगितलं की याच्यामुळे भरपूर कचरा होतो आणि कचऱ्यामुळे तुम्हाला माहितीच आहे भरपूर नुकसान होतं आहे. तर मी तुम्हालासुद्धा सांगेल की याचा वापर बिलकुल करू नका. याच्यासाठी उपाय म्हणून मॅस्ट्रोअल कप मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे, मार्केटमध्ये सुद्धा किंवा ऑनलाईन शॉपिंग वेबसाईटवरती सुद्धा, तर ते बाय करा. आणि हा जो मॅस्ट्रोअल कप आहे ना, तर एकदा बाय केल्यानंतर तुम्ही 10 वर्ष वापरू शकता. आणि हे जे सॅनिटरी पॅड आहे तर ते आपण वापरून डिस्पोजल म्हणून फेकून देतो. तर 10 वर्षामध्ये हे सॅनिटरी पॅड घ्यायला गेला तर किती पैसे लागतात याचा विचार करा. आणि हे एकदाच आपल्याला घेऊन 10 वर्ष वापरायचं आहे आणि वापरायलासुद्धा मेन म्हणजे अवघड नाही आहे. एकदा वापरलं की दिवसभर बघायला नको, नाहीतर मग ते सॅनिटरी पॅड दिवसातून 3-4 वेळा बदलावे लागतात. म्हणून विचार करा की सॅनिटरी पॅड चांगलं की हे मेन्स्ट्रुअल कप. जास्त महागसुद्धा नाही, म्हणजे 250-300 रुपयापासून स्टार्ट आहे. घेतलं तर चांगलंच घ्या आणि 10 वर्ष मग बघू नका. आणि हे जर तुम्हाला वापरायला अवघड वाटत असेल ना, तर काही घाबरायची गरज नाही आहे, कारण की याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो सुद्धा पाहू शकता. नाहीतर परत एक व्हिडिओ मी याच्यावरती बनवेल की मॅस्ट्रोअल कप कसा वापरायचा. पण मी तुम्हाला एक सल्ला देईल, जर तुमची मुलगी वयात आलेली असेल तर ते सॅनिटरी पॅड वगैरे तिच्यासाठी आणू नका, हे असे मॅस्ट्रोअल कप आणा आणि तेच वापरायला द्या. एकदा सवय झाली ना की काही वाटत नाही. वापरून झालं की मस्त गरम पाणी करायचं, उकळतं पाणी, त्या गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून मस्त सुकून त्या पाऊचमध्ये असा पॅक करून ठेवायचा की परत नेक्स्ट महिन्यामध्ये याचा तुम्ही वापर करू शकता. तर मैत्रिणींनो, आपलं पर्सनल हायजिन हा आपल्यासाठी लाजिरवाणा विषय नाही, तर आरोग्याशी निगडीत महत्त्वाची गोष्ट आहे. या सगळ्या प्रोडक्टचा योग्य वापर केल्याने आपलं आयुष्य सोपं, सुरक्षित आणि आरामदायी होऊ शकतं. म्हणून या गोष्टीकडे दुर्लक्ष करता कामा नये. सर्वांनी याबद्दल जागरूक राहायला पाहिजे.
तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.